नमस्कार मंडळी, वैशाली ब्लॉग्समध्ये तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
शुभ सकाळ सर्वांना. सकाळ सकाळी पहिली अंगणात झाडू मारून स्वच्छ करून स्वच्छ करून पाणी मारून रांगोळी घालायला रांगोळी घातली. पाणी मारून थोडं क्लीन करून मग वायपरनं सगळं पाणी काढून टाकलं. बाहेर पण झाडू व्यवस्थित मारून स्वच्छ करून घेतला. सुट्टी संपल्या दिवाळीच्या, आजपासून शाळा स्टार्ट. मुलं शाळांना निघाली.
आंघोळ झाल्यानंतर तुळशीला हळदी कुंकू लावून तिला फुलं वाहून पाणी ओतते. मग तिच्या भोवती प्रदक्षिणा घालते. जय जय तुळशी माता.
पूजा वगैरे करून झाल्यानंतर मी भाकरी करायला घेतली. पटपट भाकरी करून भाजी तयार झाली. आता भाकरी करायची आहे. तर भाकरी पण व्यवस्थित बडून झालेली आहे. आता तिला भाकरी शेकायची. तव्यामध्ये टाकल्यानंतर त्याला लगेच पाणी लावावे. पाणी लावले की मग ते मस्तपैकी फुगते भाकरी. मग लगेचच तिला परतून घ्यावे.
हा बघा, आमच्याकडे छोट्या छोट्या गोमाता आलेल्या आहेत. बघा. आता आर्यन नाश्ता करत आहे आणि मी पण नाश्ता करत आहे छोटा. आज काही नाही, सिंपल केले आहे भा तांदळाची भाकरी आणि मुगाची भाजी. सिंपल खरं टेस्टी असते. नमस्कार मंडळी, आजचा व्लॉग्स माझा कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.